ए यार चला लवकर परत एक तर माझी फ्लाईट आहे दाजी सॉरी कशात झालो जायची अरे जायनकी तर काय लाज वाटते का तुम्हाला लग्नात म्हणले होते दोन तोळ्याची चेन करतो मग म्हणले करतो ही हा ही ही घ्या तुमची आंटी दाजी तुमच्या लग्नाला एकूण वर्ष किती झाले किती म्हणजे बारा वर्ष झाले किती वर्ष बारा वर्ष झाले टोंग्या भाड्या कुत्र्या अरे अरे बाबा अवघ्या बारा वर्ष तुला स्वतःसाठी कधी चप्पल खरेदी करता आली का हा मंदिरात जातो पाया पाडायला आणि चपला बदली करून येतो अरे लाज वाटते का तुला अरे बारा वर्षात स्वतःसाठी कधी गाडी घेतली का तू हा लोकांच्या सायकलीला हात करतो कॅरेजला लटकून येतो अरे भाड्या हा कधी स्वतःसाठी अंडर तरी तरी का तू तू असं नाही ऐकायचा तुला आहे ना मी अरे ते लोक बघायला लोकांना कळू दे ना दाजी काय चालीच आहे अरे मी अंगठी घाला लागलो अंगठी वा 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 चांगली दिसती चांगली हो, हो, दिसती हो। दाजी लय मना लावून घेतलं तुम्ही चाष्ट करीत होतो ना मला वाटलंच म्हणलं मी ना कस एवढा वाईट बोलणार मला बस करीच करीत दाजी जरा सेवा करा बर दावा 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 छ चा, तशी छान बरं का अंगठी